नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. देवेंद्र फडणवीसनी या सगळ्या मतदानाच्या धामधुमीच्या काळामध्ये काही एक आकडे समोर ठेवलेले आहेत आणि त्याच्यावर चर्चा दुर्दैवाने होताना दिसत नाही. महाराष्ट्र हा परकीय गुंतवणुकीमध्ये सलग दुसरं वर्ष आहे की एक नंबरला आहे. महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये परकीय गुंतवणूक होण्याचं हे सलग दुसरं वर्ष. हे महायुतीचं सरकार आल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राचा आर्थिक गाडा, विकासाची कामं सगळी रुळावर रुळावर आली आणि हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. निवडणुकीच्या सगळ्या धामधुमीमध्ये हे विषय बाजूला पडून गेला होता आणि आताही उद्या निकाल आहेत म्हणून त्याच्या आधी आम्ही आवर्जून हा व्हिडिओ करून घेतो आहोत. त्या निकालाची पार्श्वभूमी एक्झिट पोलचे तर आकडे समोर आलेले आहेतच. एक जो मुद्दा फार गंभीर महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये आहे आणि तो दोन हजार चौदाच्या नंतर मोदींनी देशाच्या पातळीवरती जो मुद्दा समोर आणलेला होता, परकीय गुंतवणूक, इन्फ्रास्ट्रक्चरल विकासाची कामं किंवा सैन्याच्या पातळीवरती सीमा प्रदेशामध्ये होणारी सगळी संरचनात्मक कामं, या सगळ्याच्या बाबतीमध्ये आपण कितीतरी मागं पडलेलो होतो. एके अँटनींनी भर संसदेमध्ये असं वक्तव्य केलेलं होतं गलवान खोरे आणि त्या सगळ्या सीमा क्षेत्रामध्ये, काश्मीरच्या बाबतीमध्ये, की सीमा क्षेत्रामध्ये संरचनाच उभ्या करायच्या नाहीत, म्हणजे रस्ते, त्याच्यानंतर त्या ठिकाणी हेलिपॅड असो किंवा एअरस्ट्रीप असो, विमानतळ असो, हे काहीच बांधायचं नाही, पूल उभं करायचे नाही. बरं, हे ठीक आहे, सीमा प्रदेशातला एक थोडासा वादाचा विषय असू शकतो किंवा त्याच्यामध्ये काही वेगळं धोरण असू शकतं, पण देशाच्या अंतर्गत पण ही अडचण होऊन बसलेली होती. मोदी सरकारनी ठसठशीतपणे एक काम कुठलं वेगळं केलं असेल आधीच्या सरकारपेक्षा, तर ही संरचनांची कामं अतिशय गतिशील अशी बनली. रस्त्यांची कामं मोठ्या प्रमाणात पूर्ण झाली. रेल्वेचं विद्युतीकरणाचं फार मोठं उद्दिष्ट आता नव्वद टक्क्याच्या जवळपास साधल्या गेलेलं आहे. त्याच्यातून एक वेगळं चित्र आपल्यासमोर येतं आहे. म्हणजे ही जी सगळी कामं आहेत, त्याच्यानंतर जलवाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू झाली भूपृष्ठ वाहतुकीच्या बरोबरीनं. ह्या सगळ्याच्या गोष्टीच्या बाबतीत दुर्लक्ष केलं गेलं होतं आणि दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये जे महाविकास आघाडीचं सरकार आलेलं होतं, कोरोनाच्या नावाखाली त्याला तर लकवा मारलेलाच होता, हे बेस्ट सीएम घरात बसूनच काम करत होते, पण त्याच्यातला दुसरा एक वाईट भाग म्हणजे सगळ्या विकास कामांना अडथळा निर्माण झालेला होता. हे महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये कोसळलं, त्याच्यामध्ये एक फार मोठं कारण असं आहे की विकासात्मक कामाच्या बाबतीमध्ये यांचा असलेला नकार, पर्टिक्युलरली किंवा विशेषतः तुम्ही Mumbai लक्षात घ्या मुद्दा. Mumbai मध्ये धारावीच्या झोपडपट्टी पुनर्विकासाचा फार मोठा प्रकल्प रखडून पडलेला अजूनही आहे. त्याच्यामध्ये तो निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये महाविकास आघाडी सरकारने कुठलीही तत्परता दाखवली नाही, जी की नंतर घडली.
त्याच्यानंतर मेट्रोचा प्रकल्प होता, बुलेट ट्रेनचा प्रकल्प होता, आरे कारशेडचा प्रकल्प होता, समृद्धीचा प्रकल्प होता, शांती शांतीपीठ महामार्गाचा पण प्रकल्प होता. असे कितीतरी प्रकल्प. रेल्वेच्या विद्युतीकरणाला तर योगायोगानं ते राज्य सरकारकडे नाही, नसतं ते तर ते ह्यांनी अडथळा आणला असता. म्हणजे जी विकासाची जी कामं आहेत ती जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत तुमच्याकडे सर्वसामान्य लोकांसाठी रोजगार उपलब्ध होत नाही आणि पैसा खेळू शकत नाही. म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये भले भले अर्थशास्त्रज्ञ सुद्धा काय सांगत होते की लोकांच्या खात्यामध्ये सरळ पैसा द्या. निर्मला सीतारामनवरती हा जो दबाव होता आणि त्यांनी भर संसदेमध्ये सांगितलेलं होतं की लोकांच्या खात्यामध्ये सरळ पैसा देण्यापेक्षा, लोकांच्या खिशात सरळ पैसा देण्याच्यापेक्षा संरचनात्मक कामांमध्ये जर पैसे लावले तर त्याचा फार मोठा फायदा होतो, त्याच्यामुळे अर्थव्यवस्थेला गती मिळते, अर्थव्यवस्था बळकट होते. आत्ताचं शंभर टन वापस आणलेलं सोनं आणि जी डी पीचा वाढलेला रेट हे सगळं पाहता तेव्हा उचललेली पावलं किती बरोबर होती याचाच आता पुरावा मिळतो आहे. महाराष्ट्रामध्ये सलग दुसरं वर्ष आहे की जेव्हा गुंतवणूक मोठ्या प्रमाणात झाली. त्याचं कारण असं की हे जे सरकार आलेलं आहे महायुतीचं, ते सरकार गुंतवणुकीसाठी अनुकूल आहे. त्या सरकारच्या काळामध्ये या सगळ्या प्रकल्पांना अतिशय काय म्हणता येईल त्याला पोषक असं वातावरण, तातडीनं मंजुऱ्या मिळतात, कुठलेही अडथळे आणले जात नाहीत. हा मेसेज, हा संदेश जगभरामध्ये गेलेला आहे आणि ही राजकारणाच्या पलीकडे असलेली फार वेगळी अशी गोष्ट आहे. जे चित्र मोदींनी देशाच्या पातळीवरती पाहिलेलं आहे ते आणि तसं चित्र विकासाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये पण उमटू शकतं. देवेंद्र फडणवीस सारखं सक्षम नेतृत्व ज्याला ह्या विकासाची परिभाषा नीट कळते, हे सगळे प्रकल्प तातडीनं मार्गी कसे लावावेत हे लक्षात येतं. त्याच्यातले प्रशासकीय अडथळे दूर करणे ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. उद्धव ठाकरे सरकारच्या काळामध्ये, महाविकास आघाडीच्या काळामध्ये जो धोरण लकवा होऊन बसलेला होता, प्रत्यक्षामध्ये कामच होत नव्हती. मुख्यमंत्री तर भेटतच नाहीत, फोन उचलत नाहीत, प्रत्यक्ष मंत्रालयामध्येच येत नाहीत. त्याचा तोटा असा होऊन बसला होता की फायली अडून बसलेल्या होत्या. त्याच्या नेमकं उलट एकनाथ शिंदे सरकार आल्याच्या नंतर गृहमंत्रीपद यांच्याकडे होतं, उपमुख्यमंत्र्यांकडे, देवेंद्र फडणवीसांकडे. नगरविकास कार्यालय, नगरविकास खातेही त्यांच्याकडे होतं. या दोन्हीचा फायदा असा झाला की हे जे सगळे अडथळे आहेत प्रशासकीय पातळीवरचे, हे तातडीनं दूर होऊन खरं तर दोन हजार चार, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये देवेंद्र फडणवीसांनी हे सिद्ध करून दाखवलेलं होतं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा गतीनं विकास करता येऊ शकतो. खरं तर ते सरकार कायम राहिलं असतं निवडणूक निकालाप्रमाणे तर समृद्धी महामार्ग अजून आधी झाला असता आणि ही जी सगळी विकासाची आता रखडलेली कामं जी त्याला गती मिळाली तेव्हाच मिळाली असती. म्हणजे मधली अडीच वर्ष जी वाया गेली देवेंद्र फडणवीस नसताना, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये अडीच वर्ष महाराष्ट्राची विकासाची वाया गेली, कामं तातडीनं झाली नाही, त्यांच्यामध्ये अडथळा आणला. खरं तर हा संदेश म्हणजे हा फक्त महाराष्ट्रापुरता विषय नाही राहिला, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रफुल्ल पटेलांचा गट जो सगळं यासाठी काम करत होता तो बाहेर पडण्याचं मोठं कारण असं की शरद पवार, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे आणि त्याच्यानंतर काँग्रेसचा गट, हे जे सगळं तयार झालेलं कडबोळ होतं ते विकास विरोधी आहे. ते आर्थिक उलाढालीला कुठल्याही परिस्थितीमध्ये चालना द्यायला तयार नाही. म्हणजे आपण त्याची राजकीय चर्चा करतो, पण हा एक मुद्दा विसरून जातो आहे की मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामधल्या ज्या गुंतवणुकींचा ओघ चालू होता तो थांबला, जी विकासाची कामं होती ती थांबून गेली आणि ह्या सगळ्याचा तोटा झाला. तो तोटा रोजगार निर्मिती रोजगार निर्मितीवर झाला, तो तोटा इथली अर्थव्यवस्था ठप्प होण्यावरती झाला, असंख्य गोष्टीवरती. आणि एकदा रोज एकदा तुम्ही विक संरचनाची विकासाची कामं करत नाही आहात किंवा हळू होत आहेत म्हणल्याच्या नंतर पुढच्या पण सगळ्या योजनांना खीळ बसते. आता त्याच्या नेमकं उलट गेल्या दोन वर्षामध्ये, मागच्याच्या मागच्या जूनमध्ये, म्हणजे आता ह्या एकनाथ शिंदे सरकारला पण दोन वर्ष पूर्ण होत आहेत, या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये आधीच्या अडीच वर्षाच्या कालखंडापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये ह्या सगळ्या प्रकल्पांच्या ह्यांना गती मिळाली. नवीन प्रकल्पांना पण आता शक्तिपीठ महामार्गाचं काम तातडीनं सुरू झालेलं आहे, जवळपास जमिनींचं अधिग्रहण झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात नोटिफिकेशन सगळ्या अधिसूचना निघालेल्या आहेत. मग ही सगळी तातडी उद्धव ठाकरे सरकारच्या काळामध्ये का नाही केली गेली? कोकणातले सगळे प्रकल्प तथाकथित पर्यावरणवाद्यांनी हाणून पाडले, पण त्यांना ह्यांनी साथ कशामुळे दिली? जेव्हा की बाळासाहेब ठाकरे हयात असताना Pune Mumbai एक्सप्रेस हायवेचा जो प्रकल्प होता त्यालाही पर्यावरणवाद्यांनी असाच विरोध केला होता. तो सगळा बाळासाहेब ठाकरेंनी हाणून पाडला म्हणून एक नितीन गडकरींना तो प्रकल्प तातडीनं पूर्ण करता आला. त्याचं जे टेंडर होतं दोन हजार कोटीपेक्षा जास्तीचं, ते कमी ह्याच्यामध्ये बसून छत्तीसशे काय सदतीसशे कोटीचं ते टेंडर होतं. दोन हजार कोटीमध्ये हा रस्ता मी करू शकतो असं म्हणून चॅलेंज नितीन गडकरींनी उच स्वीकारलं आणि तो प्रत्यक्ष करून दाखवला. त्याला येणारे सगळे अडथळे बाळासाहेब ठाकरे हयात होते म्हणून त्यांनी ते त्याच्याशी पाठीशी भक्कमपणे उभं राहिले आणि ते अडथळे दूर जाऊन तो रस्ता तयार झाला. आज त्या रस्त्याला विरोध करणारे त्यांची जर वक्तव्य काढून दाखवली तर बाकीच्यांना हसू येईल की ही लोक काय म्हणून विरोध करत होते. त्याच पद्धतीने तसाच विरोध आत्ता महाविकास आघाडीच्या काळामध्ये सुद्धा बुलेट ट्रेनला विरोध, त्या आरे कार शेडला विरोध, मेट्रोला विरोध, प्रसंग असंख्य गोष्टीला विरोध, या सगळ्यामुळे जे विकासाचं गाडं रुटून बसला होता, आत्ता महाविकास आघाडीने सरकार गेल्याच्या नंतर आता हे जे महायुतीचं सरकार आलं, आत्ता जवळपास महिन्याभरामध्ये येत्या महिन्या दोन महिन्यामध्ये समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा पूर्ण होईल आणि Mumbai पासून Nagpur पर्यंतचं अंतर अतिशय कमी वेळात कमी त्रासामध्ये पार करता येऊ शकेल.
विकासाची जी कामं दोन वर्षामध्ये एकनाथ शिंदे सरकारने मार्गी लावली, देवेंद्र फडणवीसनी त्याच्यामध्ये लक्ष घालून मोठ्या प्रमाणामध्ये परकीय गुंतवणूक मिळवली आणि त्याचा सदुपयोग करून दाखवला आणि गुंतवणूक महाराष्ट्रात केली तर फायदेशीर ठरू शकते हे चित्र निर्माण केलं, ही खूप वेगळी गोष्ट आहे. राजकीय दृष्टिकोनातून न पाहता विकासाच्या दृष्टिकोनातून ह्याच्यामध्ये पाहिलं गेलं पाहिजे आणि ही एक फार मोठी अचिव्हमेंट एकनाथ शिंदे सरकारची आणि देवेंद्र फडणवीस सारख्या नेत्याची दिसून येते. इथेच थांबूयात. धन्यवाद.